येवदा ते सातेगाव रस्ता दुरुस्तीला मुहूर्त न मिळाल्याने ग्रामस्थांनी उचलला उपोषणाचा पवित्रा. सविस्तर वृत्त असे आहे की, सातेगाव गावंडगाव चौसाळा लखमाजी महाराज मंदिर वनोजाबाग उमरी येवदा या रस्त्याने जी पंचावन्न वर्षाच्या आधी राज्य परिवहन महामंडळाची बस चालू होती तिला ग्रामीण भागातील लोक जंगल एस टी म्हणून म्हणत होते. आणि आज पंचावन्न वर्षाच्या बाद ज्या रस्त्याने राज्य परिवहन महामंडळाची बस धावत होती आज तो रस्ता बंद पडण्याच्या मार्गावर. अंजनगाव सुर्जी तालुक्यातून तसेच दर्यापूर तालुक्यातून येवदा ते उमरी वनोजाबाग लखमाजी महाराज मंदिर गावंडगाव चिंचोली सातेगाव हा जाणारा मार्ग अकोट अंजनगाव मेन रोडवर मिळत असून येवदा ते सातेगाव रस्त्याची दुर्दशा वाईट झाली आहे. त्या रस्त्याने पायदळ जाणे मुश्किल झाल्याने अपघाती मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. या दुर्दशेकडे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत ग्रामपंचायतने पत्रव्यवहारसुद्धा केलेले असून बातम्यासुद्धा प्रकाशित झाल्या, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग निद्रस्त अवस्थेत असल्याने याकडे दुर्लक्ष होत आहे. त्या रोडवर लखमाजी महाराजांचे मंदिर असून या ठिकाणी बाराही महिने भाविकांची तसेच आजूबाजूने सात गावची शेती असल्याने त्या ठिकाणी नागरिकांची वर्दळ असते. एवढेच नाही तर आता मार्च महिन्यामध्ये गुढीपाडव्याची यात्रा लखमाजी महाराजांचे मंदिर हजारो लोकांचे कुलदैवत असल्याने या मंदिरावर हजारो भाविक भक्त त्या ठिकाणी येतात. परंतु रस्त्याची दुर्दशा एवढी बेकार आहे की डांबरी रस्ता असूनसुद्धा पूर्ण एखाद्या मातीसारखा रस्ता, गड्डे की खड्डे, कशातून गाडी चालवा हे समजायला मार्ग नसल्याने येणे जाणे मुश्किल झाले. यावर लोकप्रतिनिधींनी सुद्धा लक्ष दिले नसल्यामुळे ग्रामस्थांनी आमरण उपोषणाला दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला बसल्याचे निवेदनात ग्रामस्थांनी नमूद केले. या ठिकाणी उपोषणकर्ते महेश खारोडे, माजी उपसभापती अंजनगाव सुर्जी, पत्रकार रवींद्र वानखडे, अंजनगाव सुर्जी वनोजाबाग सरपंच सौ शालिनीताई गायगोले, वनोजाबाग ग्रामपंचायत सदस्य महादेव पातोंड, उपसरपंच हिंगणी दिनेश अघडते, सामाजिक कार्यकर्ते देवानंद थोरात गावंडगाव हे उपोषणकर्ते व गावातील नागरिक यावेळी उपस्थित होते.
आणि हा रस्ता झाला नाही तर खूप त्रास होतो आणि पावसाळ्यात तर भाविक भक्तांना खूप त्रास होतो, कारण या रूटनी दरवेळी भाविक भक्त मोठ्या प्रमाणात लखमाजी महाराज संस्थानला जात असतात. आपण बघू शकता टू व्हीलर चालकांना सुद्धा खूप मोठा अडचणीचा सामना या ठिकाणी करावा लागते. गाडी चालवताना खूप तारेवरची कसरत आहे.
आणि हजारो भाविक भक्त गुढीपाडवाच्या यात्रा महोत्सवानिमित्त या मार्गाने ये जा करतात. मात्र शासन प्रशासन कुठेतरी कमी पडतंय असं वाटते.